नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मारुती भाबड, me Active Farmer या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पाठीमागे बघून तुम्हाला समजलंच असेल की मी शेततळ्यावर आलेलो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शेततळं बनवणं कसं गरजेचं आहे, कसं बनवलं पाहिजे, कुठून आपल्याला आधार मिळेल, या सगळ्या गोष्टींची चर्चा मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊसमान जे आहे ते विषम परिस्थितीमध्ये झालेलं आहे. कधी मुसळधार पाऊस पडतोय तर कधी कमी प्रमाणात पाऊस पडतोय. आज जर बघितलं तर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागामध्ये दुष्काळाचं सावट पसरलेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपलं जे महाराष्ट्र शासन आहे तर ते शेततळं खोदण्यासाठी अनुदान देत आहे. तर ती योजना कोणती, तुम्ही कशा पद्धतीनं शेततळं केलं पाहिजे, तर ते मी तुम्हाला समजावतो. तर सगळ्यात पहिले शेतकरी मित्रांनो, जर शेततळं तुम्हाला बनवायचं असेल तर महाराष्ट्र शासनाची योजना आहे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना. या योजनेअंतर्गत तुम्ही महा डीबीटी पोर्टलवर अर्ज करायचा आहे. त्यानंतर काही दिवसात तुम्हाला पूर्वसंमती मिळेल आणि मग तुम्ही तुमच्या शेतामध्ये शेततळं खोदण्याचं काम करू शकतात. पहिल्यांदा तर तुम्हाला स्वतःचं भांडवल लागणार आहे. त्यानंतर मोका तपासणी झाल्यानंतर जेव्हा कृषी सहाय्यक, कृषी मंडळ अधिकारी तुमच्या शेततळ्यावर येऊन चौकशी करून जातील, त्यामध्ये मोजमाप घेतील, त्यानंतर तुम्हाला अनुदान प्राप्त होणार आहे. तोपर्यंत तुम्हाला एकतर जे मशीन तुम्ही कामाला बोलावलेलं आहे त्याच्याशी बोलून पैसे उशिराची बोली करायची आहे किंवा स्वतःजवळ भांडवल उपलब्ध असणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझं जे शेततळं आहे ते आहे 30 बाय 30 बाय 3 या शासनाच्या नियमानुसार मी खोदलेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, त्याहीपेक्षा अधिक अंतर घेऊन मी ते खोदलेलं आहे. शासनाच्या नियमाच्या बाहेर जाऊनही तुम्ही खोदू शकता जर तुमच्याकडे पैसा उपलब्ध असेल तर. अशा पद्धतीनं तुम्ही महा डीबीटी पोर्टलवर आपला सातबारा उतारा घेऊन जायचा आहे, तिथं नोंदणी करायची आहे. आपलं पासबुक, आधार कार्ड एकमेकाला कनेक्ट पाहिजे, मोबाईल नंबर देखील त्याला कनेक्ट पाहिजे. असे सगळे कागदपत्र घेऊन महा डीबीटी पोर्टलवर अर्ज केल्यानंतर साधारण महिनाभराच्या आसपास तुम्हाला पूर्वसंमती किंवा ड्रॉमध्ये नाव नक्की येणार आहे. कारण की मागील त्याला शेततळे ही जी योजना आहे ती थोडीशी कन्वर्ट करून मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना ही आखलेली आहे, तर त्याचा नक्की तुम्ही लाभ घ्यायचा आहे. सगळ्यात मोठा प्रश्न हा असतो मित्रांनो की जो मशीनधारक आपल्याकडे काम करायला येणार आहे त्याच्याशी व्यवहार कसा करावा, म्हणजे तुम्ही त्याला तासावर काम देणार की तुम्ही त्याला उक्त काम देणार, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. तर शेतकरी मित्रांनो, मी जो अनुभव घेतलेला आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की उक्त शेततळं खोदायला कधीही देऊ नका, तर तुम्ही तासावर दिलं पाहिजे. तासावर तुम्ही दिल्यानंतर आपण आपल्याला हवं तसं शेततळं खोदकाम करून घेऊ शकतो. जर तुम्ही उक्त दिलं तर तुमचे वाद होण्याची शक्यता वाढते किंवा एखाद्या शेतकऱ्याला जर माहीत नसलं तर मात्र तो फसावला जाऊ शकतो. तर या दृष्टीनं तुम्ही तासावरच काम दिलं पाहिजे. ते का दिलं पाहिजे तर हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजावणार आहे. तत्पूर्वी तुम्ही बघा की माझं जे शेततळ आहे तर ते संपूर्ण बनलेलं आहे, खोदकाम संपूर्ण झालेलं आहे, मोका तपासणी देखील होऊन गेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यथावकाश मला सबसिडी देखील प्राप्त होणार आहे. पण तत्पूर्वी मी हे तासावर दिलेलं होतं आणि शेतकरी मित्रांनो, मी स्वतःचं भांडवल इथं खर्च केलेलं आहे सध्या तरी. तर शेतकरी मित्रांनो, उभं आणि आडवं जे अंतर आहे ते माझं आतमध्ये तळाला जेव्हा खोदकाम करून मी 12 फूट खाली नेलेलं आहे तर तिथं 90 बाय 90 फूट इतका चौरस तयार झालेला आहे. आणि तुम्ही याची जर उंचीचा विचार कराल तर ही उंची साधारण 40 फुटापर्यंत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी इतकं मोठं शेततळं का केलं? तर शेतकरी मित्रांनो, मोठं शेततळं करण्याचं कारण असं आहे, तुम्हालाही त्याचा फायदा होईल की आपल्याकडे आपल्याला किती जमीन ओलिताखाली आणायची आहे, कोणतं पीक घेणार आहे, त्याला किती पाण्याची गरज आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण शेततळ्याचं खोदकाम केलं पाहिजे. तसंही तुम्ही जर महा डीबीटी पोर्टलवर अर्ज करायला जाल तर तिथं तुम्हाला 15 बाय 15 बाय 3 मीटर इतक्या आकारमानापासून ते 30 बाय 30 बाय 3 मीटर इतक्या आकारमानापर्यंत 4 ते 5 अशा वर्गवारी देण्यात आलेला आहे. आणि या वेगवेगळ्या वर्गवारीनुसार तुम्हाला तेथे अनुदान प्राप्त होणार आहे वेगवेगळं, म्हणजे साधारण 28,000 पासून तर मोठ्यातल्या मोठ्या शेततळ्यासाठी 75,000 रुपये खोदकामासाठी अनुदान मिळणार आहे. तर तुम्ही विचार करूनच तुम्ही अर्ज करायचा आहे. तुम्हाला आवश्यक काय आहे हे तुम्ही शोध घेतला पाहिजे. तुमच्याकडे जमीन किती आहे, तुम्ही कोणतं पीक घेणार, इथून मागचं जे हिस्ट्री आहे की तुम्हाला किती पाणी साधारण कमी पडू शकतात, त्या दृष्टीनं सगळं मोजमाप करून तुम्हाला खोदकाम करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल आणि पुढची माहिती जाणून घ्यायची असेल तर मात्र तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.